बघा, दारू पिणं, दारू प्यायला सरकारने परवानगी दिली आहे, अधिकृत परवाने दिले आहेत आणि किती त्यामध्ये एक क्रायटेरिया आहे, एक त्याच्यामध्ये अट आहे की शरीरामध्ये किती पर्सेंट अल्कोहोल आहे त्यावर ते सगळं ठरतं. मात्र काय होतं की बऱ्याच वेळेस त्याला भीती दाखवली जाते मयताच्या वारसदारांना की अरे जो मयत झाला त्याच्या तोंडात दारूचा वास येत होता, एक तुम्ही असं करा, एक दोन तीन लाख घ्या आणि हे प्रकरण इथं मिटवा, नाही तर मग तुमच्यावर दोष टाका, असं नाहीये. आता त्यांचं जे ब्रीथ अनालिसिस आहे, मग ते अनालिसिस कसं होतं, त्याचं मेंटेनन्स झालं का, त्याचं रिकॅलिब्रेशन कधी केलं का?
आपण पाहिलं तर अनेक अ, अपघात जे होतात ते दारू पिऊन गाडी चालवल्यामुळे होतात असं अ, दिसून आलेलं आहे. पण जर का समजा एखादा व्यक्ती दारू पिऊन गाडी चालवत असताना जर अपघात झाला तर विमा कंपन्यांना त्यांना मदत देणं किंवा जे काही त्याचं कम कंपोजिशन आहे तर ते मिळणं अ, ते विमा कंपन्यांवर कशा पद्धतीनं बंधनकारक आहे, मिळू शकते का मदत?
हो, असं हा फार मोठा गैरसमज आहे आणि एक भीती टाकली जाते की दारू पिऊन अपघात घडला किंवा मयताच्या किंवा अपघातग्रस्तांची म्हणजे त्याच्या जो जखमी झाला किंवा त्याच्या मुखातून तोंडातून दारूचा वास आला. बघा, दारू पिणं, दारू प्यायला सरकारने परवानगी दिली आहे, अधिकृत परवाने दिले आहेत आणि किती त्यामध्ये एक क्रायटेरिया आहे, एक त्याच्यामध्ये अट आहे की शरीरामध्ये किती पर्सेंट अल्कोहोल आहे त्यावर ते सगळं ठरतं. त्यामुळं केवळ तोंडातून वास आला म्हणून ते, मात्र काय होतं की बऱ्याच वेळेस त्याला भीती दाखवली जाते मयताच्या वारसदारांना की अरे जो मयत झाला त्याच्या तोंडातून दारूचा वास येत होता, एक तुम्ही असं करा, एक दोन तीन लाख घ्या आणि हे प्रकरण इथं मिटवा, नाही तर मग तुमच्यावर दोष टाका, असं नाहीये. त्यामुळं हे हा जो लोकांमधला गैरसमज आहे हा दूर होणं खूप गरजेचं आहे. केवळ दारू पिऊन धडकला म्हणजे तो काय पूर्णपणे तो हे होता का, तो दारू पिला म्हणून तोच चूक दोषी होता का, असं नाहीये. त्यामध्ये दारू किती पिला, किती वाजता पिला, किती कॉन्टेंट पिला, चार पेग पिला का दहा पेग पिला, कधी पिला, कुठल्या ब्रँड, हे सगळं बघितलं जाणं कायद्यामध्ये जरुरी असतं. केवळ तोंडात मात्र लोकांमध्ये माहीत नसतं, वास आला म्हणून घाबरून टाकतात आणि त्यावरती तसं नाहीये. तर विमा कंपन्या ज्या आहेत मोटर वाहन, त्या जबाबदारी टाळू शकत नाही, त्यांच्यावर जबाबदारी टाकणारे अनेक निकाल उपलब्ध आहेत.
हम्म. आणि काय दारूचं प्रमाण किती असलं तर काय त्याचं?
नाही, त्यामध्ये बघा कसं आहे की वेगवेगळ्या ह्याचे एक आहे, तर साधारणपणे माझ्या वाचण्यामध्ये नव्वद एम एल किंवा रक्तामध्ये दारूचं प्रमाण किती आहे त्याप्रमाणे ते ठरतं सगळं पूर्ण.
हम्म. हम्म.
तर तो तांत्रिक विषय आहे पूर्ण, किती रक्तामध्ये अल्कोहोलचं कंटेंट आहे, त्याचं पर्सेंटेज किती आहे, कधी पिला, हे सगळं पोस्टमार्टम रिपोर्ट किंवा मग शासकीय जी प्रयोगशाळा आहे त्याचं ब्लड अनालिसिस, ब्लड सॅम्पलिंग, या सगळ्या गोष्टी या कायद्यातल्या आणि पुराव्यातला या सगळ्या जांगड गुत्ता आहे सगळा. मात्र केवळ दारूचा वास आला म्हणून तो विम्याचा रकमेला नाकारला जाऊ शकत नाही, हे लोकांनी बिलकुल लक्षात ठेवावं सगळं.
थोडासा वेगळा प्रश्न आहे. अनेकदा drink and drive करणाऱ्यांना पोलीस पकडतात आणि त्यांच्याकडनं दंड वसूल करतात.
तर त्याच्याबद्दल नेमकी काय तरतूद आहे?
नाही, त्यामध्ये सुद्धा आता केवळ तोंडाचा वास आला आणि त्याला पकडलं तर तो किती पेला, काय पेला, या सगळ्या तरतूद त्याच्यात बघितल्या गेल्या पाहिजे.
हं.
त्यामध्ये सगळ्या आहे. केवळ मशीन लावलं, आता त्यांचं जे ब्रीथ अनालिसिस आहे, मग ते अनालिसिस कसं होतं, त्याचं मेंटेनन्स झालं का, त्याचं रिकॅल कॅलिब्रेशन कधी केलं का, या सगळ्या गोष्टी प्रश्न. हे हे कसं आहे की हे भीती दाखवून दंड वसूल करणे, पेनल्टी लावणे, आणि आपल्या समाजामध्ये हजार पंधराशे रुपयासाठी कोणी भांडत नाही. हजारची पावती आली, वास आला, त्याला माहिती आपण पिऊन चाललोय. मात्र जर नियमाने जर कोणी जर पूर्ण ह्याच्या खोलात गेलं तर मात्र सगळ्याच गोष्टी बघतात पुरावा म्हणजे मग जो ज्यांनी पुरावा घ्या ज्यांनी त्याचं दारूचं ते ब्रीथ लावलं तो ड्युटीवरती होता का, इथून सुरुवात होईल. त्याला अधिकार आहे का, तो त्याची ड्युटी किती वाजता होती, त्याला कोणी ड्युटी दिली, त्याला ते मशीन कोणी दिलं, ते मशीन कुठल्या कंपनीत होतं, ते कधी साली खरेदी केलं, ते मशीन योग्य आहे का नाही आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातील ना पुराव्यामध्ये जेव्हा सगळं कोर्टात आलं तर. मात्र भीती दाखवून दंड वसूल केला जातो. तसंच जे आपल्या स्पीड काय वाहन वेगाचं, अनेक ठिकाणी तर तुम्ही हायवेवर बघितले कधी नव्वद किलोमीटर, कधी साठ किलोमीटर असे वेगवेगळे, म्हणजे सापळा रचून स्पीड गन लावून लोकांना दंड ठोकणे असा काही जणू प्रकार आहे का असं दिसतं. कारण तुम्ही जर हायवेवर बघितलं तर एक संत नाही ते ह्याचे बोर्ड, पण मात्र जर त्याला जर कोणी जर आव्हान दिलं त्याला की तुमचा स्पीड गन कधीची आहे, तिला पर तिचं लायसन्स आहे का, तिचं रिकॅ तिचं तिच्यावरती मेंटेनन्स कधी घडलं, ती सगळं त्याच्यामध्ये येईल सगळं.
खरं. हं.
परंतु लोक कसं आहे की हजार दोन हजार आपण म्हणतो आणि हजार दोन हजार करत करत हजारो कोटी रुपये वर्षात दंड वसूल केला जातो प्रवाशांकडनं, वाहन चालकांकडनं.